जय महाराष्ट्र मित्रांनो, Mahiti kamachi यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, याआधी आपण छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी पुणे अन्वये सारथी संचालक मंडळाच्या बैठकीतील मान्य ठरावानुसार राज्यातील मराठा कुणबी, मराठा कुणबी, कुणबी मराठा समाजातील शेतकरी युवक युवती यांना सारथी संस्थेच्या खर्चाने महात्मा फुले कृषी विद्यापीठ अंतर्गत रिमोट पायलट प्रशिक्षण संस्थेमार्फत मोफत drone pilot प्रशिक्षण देण्यात येणार आहे. याविषयीचा डिटेल्समध्ये माहिती असलेला व्हिडिओ आपण बनवलेला आहे. त्यामध्ये पात्रता, अटी, शर्ती याविषयीचे सर्व मुद्दे आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. आज आपण या व्हिडिओमध्ये मोफत drone प्रशिक्षण घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे ते बघणार आहोत. पण त्याआधी मोफत drone प्रशिक्षण विषयीचा संपूर्ण डिटेल्समध्ये असलेला व्हिडिओ ज्यांनी बघितलेला नाही त्यांच्यासाठी मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे आणि आय बटनमध्ये सुद्धा त्या व्हिडिओला लावलेला आहे, तर तिथून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी तुम्ही जर Mahiti kamachi यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर Mahiti kamachi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ऑल नोटिफिकेशन बेल ऑन करा, कारण असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर भेटत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
Audio Jungle.
मित्रांनो, drone pilot प्रशिक्षण घेण्याकरिता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील गुगल क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचे आहे आणि तिथे gov.in ही वेबसाईट ओपन करून घ्यायची आहे. ही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथूनसुद्धा तुम्ही ओपन करू शकता. त्या लिंकला ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला या पेजला स्क्रोल करून घ्यायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे अनाउन्समेंट असे दिसणार. या बॉक्समध्ये drone pilot प्रशिक्षण घेण्याकरता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी गुगल फॉर्म लिंक दिलेली आहे. सारथीच्या वेबसाईटमध्ये काही टेक्निकल इश्यू आहे असे मला वाटत आहे, म्हणून हा बॉक्स ब्लँक दिसत आहे. पण मी गुगल फॉर्मची लिंक सेव्ह करून ठेवलेली आहे आणि ही पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, याच लिंकला ओपन करून आपल्याला फॉर्म भरायचा आहे. आता ही लिंक मी ओपन केली आहे. ही लिंक ओपन केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा डॅशबोर्ड ओपन होणार. याच्यामध्ये लिहिलेलं आहे छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी पुणे प्रायोजित Dgca मान्यताप्राप्त drone pilot प्रशिक्षणासाठी ऑनलाईन अर्ज 2023-24 करिता आपल्याला सादर करायचे आहे. सदर योजनेकरता अर्जदाराचे वय किमान 18 वर्षे व कमाल 40 वर्षे असणे आवश्यक आहे आणि याची लास्ट डेट आहे 31/3/2024. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला तुमची मेल ID इथे बघून घ्यायची आहे, कोणत्या मेल IDने तुम्हाला आपला फॉर्म पाठवायचा आहे ते. त्याच्यानंतर तुम्हाला इथे त्याच्यानंतर तुम्हाला इथे ईमेल जो दिलेला आहे रेड कलरमध्ये स्टार आहे, इथे चेकबॉक्स आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला आणखी स्क्रोल करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सारथीचा लोगो दिसणार. त्याच्यानंतर तुम्हाला इथे विचारलेलं आहे, do you reside in Maharashtra state, Maharashtra राज्याचे रहिवासी आहे काय. त्याच्यानंतर चूजमधून येस करून घ्यायचं आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्याच्या नंतर तुम्हाला आणखी याला स्क्रोल करून घ्यायचं आहे. स्क्रोल केल्याच्या नंतर तुम्हाला इथे तुमच्याकडे इंडियन पासपोर्ट आहे का हे विचारलेलं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला येस करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्याच्या नंतर तुम्हाला आणखी याच्यामध्ये तुमचं वय टाकायचं आहे. तुमचं जे वय असेल ते तुम्हाला इथे निवडायचं आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्याच्या नंतर आणखी स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्याच्या नंतर तुम्हाला इथे अर्जदाराचे पूर्ण नाव म्हणजे तुमचे नाव ज्याचा तुम्ही फॉर्म अप्लाय करत असेल त्याचं पूर्ण नाव इथे लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आणखी स्क्रोल केल्याच्या नंतर इथे तुम्हाला तुमच्या गावाचे नाव लिहायचे आहे. जे तुमच्या गावाचं नाव असेल ते तुम्हाला इथून लिहायचं आहे. तुमचा इथे ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे. जो तुमचा जिल्हा असेल तो निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. हे तुमचा जो पण आधार नंबर असेल तो एकदम व्यवस्थित भरून घ्या. जर तुमचा आधार नंबर चुकला तर तुमचा इथे फॉर्म ॲक्सेप्ट होणार नाही. त्याच्यानंतर आधार नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये आपल्या आधार कार्डची फोटो घ्यायची आहे आणि ती इथे अपलोड करून घ्यायची आहे ॲड फाईलवरती क्लिक करून. त्याच्यानंतर तुम्हाला माय ड्राईव्ह रिसेंट आणि हे ब्राउजवरती क्लिक करून तुम्हाला इथे घ्यायचं व्हाईल युजिंग the app करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मीडिया पिकरवरती किंवा डायरेक्ट तुम्ही कॅमेऱ्याने सुद्धा फोटो काढून घेऊ शकता. मीडिया पिकरवर जर गेलो आपण तर याच्यामधून सुद्धा आपण ते घेऊ शकतो. मला तर वाटते की हे आता याचा साईज खूप मोठा आहे, याला आपल्याला लहान करावं लागेल. 1 MB पेक्षा जास्त आहे साईज, त्यामुळे ते अपलोड होत नाही आहे. तर आपल्याला त्याला आधी कॉम्प्रेस करून घ्यावं लागेल. गुगलवरती यायचं आहे आणि तिथे PDF JPG compressor लिहायचं आहे आणि त्याच्यानंतर इथे आपल्या गॅलरीमध्ये जे इमेज आहे आपली त्याला अपलोड करून घ्यायचं आहे. अपलोड केल्याच्या नंतर त्याचा ॲटोमॅटिकली जो साईज आहे तो रिड्यूस होणार. त्याच्यानंतर त्याला आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे.
डाउनलोड केलेलं आहे आपण, ते 1 MB पेक्षा खूप कमी झालेलं आहे, 178 KB झालेलं आहे. आता ती सहजरित्या इथे अपलोड होऊ शकणार आहे. ब्राउजमध्ये क्लिक करायचं इथे, त्याच्यानंतर मीडिया पिकरवर यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला या साईजला ओपन करून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे आधार कार्ड जे आहे याच्यामध्ये अपलोड झालेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे जन्मतारीख टाकायची आहे, आपलं वर्ष, महिना आणि तारीख निवडून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे डेट सिलेक्ट करायची आणि सेट करून घ्यायचं आहे. सेट करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला इथे आपला ईमेल ID टाकायचा आहे. तुमचा जो करेक्ट ईमेल ID आहे तो टाकून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमची कास्ट कोणती आहे ते इथे चूज करून घ्यायचे. मराठा आहे, मराठा कुणबी आहे किंवा कुणबी आहे किंवा कुणबी मराठा आहे, जी तुमची कास्ट आहे ती इथे तुम्हाला चूज करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे शाळा सोडल्याचा दाखला इथे ॲड करायचा आहे, म्हणजे तुमची जी TC असेल ती इथे अपलोड करून घ्यायची आहे. जसं आपण आधार कार्ड अपलोड केलं होतं त्याचप्रमाणे आपल्याला ती पण इथे अपलोड करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला डेमोसाठी सांगत आहे, तुम्ही परफेक्ट आपली फाईल जी आहे तीच अपलोड करा. त्याच्यानंतर महाराष्ट्राचे रहिवासी प्रमाणपत्र जर तुमच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे अपलोड करून घ्यावं लागेल. हे बघा, आपण सर्व फाईल ओपन इथे अपलोड केलेले आहेत. त्याच्यानंतर वार्षिक उत्पन्नाची माहिती आपल्याला इथे द्यायची आहे तुमच्या कुटुंबाची, जे असेल तुमचं 1 लाखाच्या खाली असेल, 1 लाखाच्या वर असेल, 1 लाख ते 3 लाख, 3 लाख ते 6 लाख, 6 लाख ते 8 लाख, जे काही असेल ते तुम्ही इथे चूज करून घ्या. त्याच्यानंतर इथे पासपोर्टचा नंबर टाकायचा आहे. तुमच्याकडे जो पासपोर्ट आहे तो तुम्हाला इथे मेन्शन करून घ्यायचा आहे. तर माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी इथे टाकत नाही, तुम्हाला मी बस सांगून राहिलो. त्याच्यानंतर तुमच्याकडे पासपोर्ट असणे आवश्यक आहे, ते पासपोर्ट तुम्हाला पासपोर्टचा जो नंबर आहे तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथे उत्पन्नाचा तहसीलदाराचा स्वाक्षरी असलेला नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र किंवा इकॉनॉमिकली वीक सेक्शन असलेलं प्रमाणपत्र हे तुम्हाला इथे ॲड करायचं आहे. ते ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो इथे अपलोड करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर इथे सर्व डॉक्युमेंट्स अपलोड केल्याच्या नंतर तुम्हाला इथे खाली अटी व शर्ती दिलेल्या आहेत, त्यासुद्धा वाचून घ्यायच्या आहे. अटीमध्ये शर्तीमध्ये आपली सदर प्रशिक्षणासाठी निवड झाल्यास आपणास वैद्यकीय अधिकाऱ्यांचे फिटनेस प्रमाणपत्र सादर करावं लागेल. तुम्हाला फिटनेस प्रमाणपत्र एखाद्या डॉक्टरकडून लिहून घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला द्यावं लागेल.
ते झाल्याच्यानंतर तुम्हाला I ॲग्रीवरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट करून तुमचा फॉर्म सबमिट होणार आहे. फॉर्म सबमिट झाल्याचा जे सक्सेसफुलीचा मेसेज येणार तो तुम्हाला सेव्ह करून ठेवायचा आहे, कारण तो मेसेज तुम्हाला तुमचं निवड झाल्याच्या नंतर तो कामात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला drone pilot प्रशिक्षणासाठी अर्ज कसा करायचा होता त्याबद्दल आपण व्हिडिओ बघितलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि तुम्ही जर Mahiti kamachi यूट्यूब चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर मिळत राहतात. धन्यवाद.